Raja Rani and Family मी छाया तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. लाईव्ह असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि कमेंट कुठून करतात ते सांगा. कमेंट करा प्लीज, पटापट कमेंट करा, सपोर्ट करा छायाताईला, तुमच्या सपोर्ट करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
<laughs> लाईक डन करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा.
कष्टाने जे मिळते, कष्टाने जे मिळते त्याला सुद्धा.
लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, विसरू नका. पटापट पटापट कमेंट करा.
कष्टाने जे मिळते.
सात पिढ्यांना भोगावं लागतं. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट कमेंट करा. लाईक डन करा.
कोणाला मदत करताय तर माणूस म्हणून करा. कोणाला मदत करताय तर कोणाला मदत करताय तर माणूस म्हणून करा. कोणाला मदत करताय तर माणूस म्हणून करा. नसीब तुमचं देवाने तुम्हाला देणाऱ्यामध्ये बनवलंय, घेणाऱ्यामध्ये नाही.
कोणाला मदत करताय तर माणूस म्हणून मदत करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक डन करा प्लीज पटापट. Raja Rani and Family मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते.
पोट गेल्या बाटल्या गेल्या नको नको सरी. पोट गेल्या बाटल्या गेल्या नको मला सरी. रावण त्याच्यावर काय.
पोट केल्या पाटल्या केल्या नको नको सरी. पोट केल्या पाटल्या.
काळी पोत बरी. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आई, हा शॉर्टवरच टाकू का व्हिडिओ?
कोणचा?
ओव्यांचा? पण ते ह्याच्यात चालेल, जाऊ दे.
हा, टाक टाक, आडवा आहे.
आडवाय.
हा, मग टाक, तसा बी टाक, काय नाही, चालतंय. एक एक.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल.
त्या दिवशी टाक असा त्या ह्याच्यात.
लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट कमेंट करा. लुळी खुळी संपत्ती नको. लुळी. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा पटापट. Raja Rani अँड फॅमिलीमध्ये मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. जगदंब जगदंब. असं टाकू का रुक्मिणीचे आणि तुळशीचं भांडण?
हा, रुक्मिणी आणि तुळशीचं भांडण.
रुक्मिणी आणि तुळशीचं भांडण. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. करा, कमेंट करा पटापट. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. देवा, एकही कमेंट नाही आणि लाईकही नाही.
पांडुरंगा धाव रे धाव पांडुरंगा.
अलीकडे ये जरा पलीकडे ये पांडुरंगा,
लाईव्ह आहात, कमेंट करा, करा कमेंट करा, कोणीतरी कमेंट करा.
गवळी चंद्र. आलंच नाही का कलर?
कमेंट अशी करायची, या समोर टॅब आला. जय शिवराय, जय शंभूराजे. लिओ नमस्कार. सुनील दादा नमस्कार. बोला, कुठून कमेंट केलेली आहे? लाईक डन करा. लिओ झालं जेवण? लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल. सुनील दादा कमेंट कुठून केलेली आहे सांगा. सातारा, ओके. दादा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बरं आणि कमेंट करा. हा हा व्हिडिओ झाला.
त्याला हे करावं लागेल.
जय शिवराय, जय शंभूराजे. झालं की तुमचं झालं का जेवण? हो जेवण केलं. व्हिडिओ मगाशीच व्हिडिओ काढत होती, मानसीचे लाईव्ह चालू होते तेव्हा, आणि जेवण करून बसली आता. आणि आजीचे व्हिडिओ टाकते मी आता. आजीने जे स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बनवते ना ते मी टाकून देते. माझं मी प्रॉपर मुंबईचे आहे सुनील दादा, पण माझं गाव आहे, सासर आहे बीड आणि माहेर आहे धाराशिव. अभ्यास कसा चालू आहे लिओ? नमस्कार आजी. हो आजीला तुला नमस्कार केलाय लिओनी.
हा नमस्कार बाळा, नमस्कार.
नमस्कार. सानिया, सानिया नमस्कार. पवार, पवार दादा नमस्कार. हो दादा मी जेवण झालं. तुम्ही काय करता दादा? मी सुनील दादा मी हाऊस वाईफ आहे. सानिया हाय. लाईक डन करा, लाईक डन करा. पवार दादा लाईक डन करा. दीपाताई नमस्कार. संजय दादा नमस्कार. तुम्ही आता काय करता? मी आता युट्यूब फॅमिली बरोबर परिवारासोबत गप्पा मारते. ओके पवार दादा लाईक करा.
रामकृष्ण हरी माऊली. चला पटापट लाईक डन करा. पवार दादा झोपलायत तुम्ही? ओके. आजी काय करतात? मी तुमच्याशी गप्पा मारते. सुनील पवार, पवार दादा बोला. जयस्वाल नमस्कार दादा. लाईक डन करा. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तुम्ही साताऱ्याला येता का? हो पवार दादा, मी साताऱ्याला येत असते, कारण व्हिडिओ खूप चांगले असतात. सानिया खूप खूप धन्यवाद, पण कमेंट नाही केली कधी. कमेंट करायची. मी साताऱ्याला येत असते दादा, माझी आत्या आहे साताऱ्याला. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. पटापट. अलाउड नाहीये,
4 वाजता.
बच्चे लोग को अलाउड नहीं है.
Hello guys.
No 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 sound. Shaikh भाई साहब नमस्कार.
मला
हा नाव आहे, नाव येतं ना त्यांचं.
मला सकाळ त्याच्यामुळे.
तुम्ही खूप सुंदर दिसता. खूप खूप धन्यवाद सानिया. तुला काय झालं हसायला? काय वाईट दिसते का? हळूहळू.
कॅच पकडता पकडता
लाईक डन करा. मोबाईल वरती 2 वेळा टॅप करा. सुनील पवार कोणत्या ठिकाणी म्हणजे काय विचारताय सुनील दादा? नमस्कार मिसाळ दादा नमस्कार. आज जरा उशिराच झाला मला लाईव्ह यायला, कारण मी आज छाया किचन या चॅनलवरती मिसाळ दादा आपल्या गावाकडे बनवतात ना कोंडोळी, ते बनवून टाकले. आईने मला सांगितलं कसं कसं बनवायचं ते, ते बनवून मी रेसिपी टाकलेली आहे. छाया किचन अँड ब्लॉग हे सुद्धा माझं एक चॅनल आहे, तर नक्की बघा. अक्षय दादा नमस्कार. सुनील पवार दादा काय म्हणताय? रामकृष्ण हरी माऊली. पटापट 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 कमेंट करा. आज उशीर का झाला? आम्ही 3:30 वाजल्यापासून वाट बघतोय. <laughs> मिसाळ दादा मी बोलली ना, आपल्या गावाकडे कोंडोळी बनवतात, तर ती रेसिपी मी छाया किचन अँड ब्लॉगवर आता टाकलेली आहे, नक्की बघा. मस्त मस्त लागली, गरम गरम खाल्ली आज.
हा सुनील दादा, रामकृष्ण हरी. कमेंट केलात तर तुम्ही लाईक डन करा ना. तुम्ही मोबाईलवरती दोन वेळा टॅप करा. पटापट पटापट, रामकृष्ण हरी माऊली, पटापट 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 कमेंट करा. ठीक आहे, सगळे झाले टाकून.
पण लावून दे. ते कानात दिला.
लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज, पटापट पटापट पटापट.
आज काय जेवणाचा नाही टाकला.
Sunil Pawar, video call matter काय आहे? काय माहित त्यांनी काय मेसेज केलाय. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज, पटापट पटापट. लाईक डन करा. मिसाळ दादा लाईक डन करा. पवार दादा लाईक डन करा. भरा हो हिरवा चुडा, करा लगेच साखर पुडा. आमच्या दोघांच्या भानगडीचा दारी वाढल ग चौघडा. ताई साहेब लाईक डन केलं, खूप खूप धन्यवाद दादा. मिसळ दादा, झालं का जेवण? पंढरीचा राजा पांडुरंग माझा, नामाचा गजर जिथ चालतो, माझ पांडुरंग धावून जातो. हो, लाईक डन करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा. पटापट पटापट कमेंट करा. लाईव्ह आहात, कमेंट करा. मिसाळ दादा, तुम्हाला एक विचारायचं होतं. आपल्या इकडे कळंबला गावरान मिरच्या आहेत का हो सध्या? आता भेटतात का? कारण मगाशी मानसीने विचारलं होतं तुम्हाला. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. पटापट कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, पटापट.
आज उशीर झाला परमेश्वरा. अर्णवला
हा, हे गेलता.
गोकुळ जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतात, तुम्ही लाईव्ह यायच्या अगोदरच बघत होतो. अच्छा, जो दुसऱ्याच्या आयुष्याचा खेळ करतो एक ना एक दिवस त्याच्या आयुष्याचा तमाशा हा नक्कीच होतो. वेळ प्रत्येकाची येते. <laughs> ही रील बघत होतो. मिरच्या आहेत, गावरान मिरच्या. ओके, आहेत का? बरं बरं, ठीक आहे. मिसाळ दादा, मी गावी आली ना, मी गावी आली की तुम्हाला कळणार की व्हिडिओ टाकले ना की तुम्हाला कळणार मी गावी येते म्हणून. तर मग आपण कळंबमध्ये मिरच्या बघूया. आता मी सध्या 10 किलो मिरच्या म्हणजे काळा तिखट बनवून आणलेलं आहे गावावरून, जे वर्षभर जाईल मला. कारण आमच्या घरी नॉनव्हेज जास्त असतं, पण आता <coughs> श्रावण महिना आल्यानंतर गणपती जाईपर्यंत काही होणार नाहीये. लाईक डन करा, चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करायला विसरू नका. Raja Rani & Family मध्ये मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा, पटापट कमेंट करा. लाईव्ह आहात तुम्ही. गावरान मिरची 200 रुपये किलो आहे. 2 किलो घेतल्यानंतर 500चा खडा मसाला लागतो. आपल्याच घरी वाटायचा आहे. ओके, तुमच्या घरी आहे का? ठीक आहे, चालेल. तसं तर माझ्या घरी गावाला बाजूलाच करतात, तर माझ्या सासूबाईंनी बनवलं होतं. मागच्या वेळेस मी घेतलं होतं तर 250 रुपये किलो मिरच्या होत्या. लाईव्ह आहात, डन करा, लाईक डन करा प्लीज. मोबाईलवरती टॅप करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज कमेंट करा. पंढरीचा राजा पांडुरंग माझा, हरिनामाचा गजर जिथं चालतो तिथं पांडुरंग धावून जातो. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट कमेंट करा. 11 जण लाईव्ह आहात, कमेंट करा. अभिषेक दादा नमस्कार. नमस्कार दादा साहेब, आपण आहात कुठून? लाईक डन करा दादा. नवीन आहात चॅनलवरती सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा. जिथे कमेंट करता तिथे 2 वेळा टॅप करायचं, आपोआप लाईक होतं.
आज दुपारी मुंडी पायाची रेसिपी पाया बनवला होता. ओके, आज आज मुंडी पाया. आज शनिवार आहे दादा, शनिवारी खाता तुम्ही? उद्या रविवार होता, उद्याच्याला करायचं. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा. Raja Rani अँड फॅमिलीमध्ये मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. 11 जण लाईव्ह आहात, प्लीज कमेंट करा पटापट. आणि जर व्हिडिओ हा अपलोड झाला तर व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्ही जर कमेंट केली तर तरी सुद्धा मी तुम्हाला कमेंटचा रिप्लाय करणार. मोनेश पाटील किंग, मी 3 ते 4 वाजेपर्यंत लाईव्ह घेत असते, पण आज मला उशीर झाला दादा, तर 10 मिनिटं झाले आहेत, 4:30 4:45 पर्यंत मी लाईव्ह घेणार आहे. का हो दादा असं का विचारलं? काही गिफ्ट वगैरे पाठवता का बहिणीला? लाईव्ह आहात, कमेंट करा, मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट कमेंट करा. व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर कोणी कमेंट केली तर त्याचा रिप्लाय मी करणार आहे. आणखीन कोणाचं चॅनल असेल तर मला सांगा, मी तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट करेन. जसं तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला तसं मी तुम्हाला सपोर्ट करेन. सहज विचारलं, तुम्हाला राग आला का? नाही हो दादा, रागाचा प्रश्न नाहीये. म्हणजे विचारतो तसं, म्हणजे किती वेळ आहे की मी जेवण करून येतो, की ताई असेल तर मग ते ताई मी जेवण करून येते, थोडा वेळ आहेस का लाईव्हला? राग येण्याचा प्रश्नच नाहीये. गेलो होतो धाराशिवला, घेऊन आलो होतो मुंडे पायाखाली. म्हणजे काय, बुटांच्या दोऱ्या बुटाला बांधून खोल दरीमध्ये सोडून त्याचं पाणी पिलेलं आहे आम्ही. हो, आता तुमच्यासारख्या माणसांना तर खाणं गरजेचंच आहे, पण मी आपलं सहज विचारलं, कारण शनिवारी आम्ही खात नाही म्हणून विचारलं तुम्हाला सहजच. आज शनिवार आहे ना, असं. लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. राजाराणी अँड फॅमिलीमध्ये मी छाया तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. नवीन आहात, तुमचं कोणाचं जर चॅनल असेल तर मला नक्की सांगा, मी सुद्धा तुम्हाला सपोर्ट करेन. माझ्या व्हिडिओला एखादी कमेंट करा की ताई माझं चॅनल आहे, तुम्हाला सपोर्ट कर. दादा असो किंवा ताई असो तर तुम्हाला सांगा तुम्ही नक्की.
लाईव्ह आहात, चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट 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 कमेंट करा. कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज पटापट कमेंट करा. रामकृष्ण हरी माऊली, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा प्लीज. पटापट पटापट. मोबाईलवरती 2 वेळा टॅप करा. हो का? <laughs> व्रत काही वार व्रत पाळत नाहीत. चांगलंय. आमच्या वहिनी साहेब करतात, तीच खूप मोठी गोष्ट आहे. तुम्हाला ओरडत नाहीत का? मीच का तुम्ही आज का घेऊन आलात, की मी का बनवू आता, असं काही बोलतात का? सहज त्यांना माहिती असेल का आता लागतेच आपल्या नवरोबाला खायला, तर करतही असतील त्या, आहे की नाही? लाईव्ह आहात, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्या बोले कुहू, नमस्कार नमस्कार. बोले कुहू कुहू, नमस्कार दादा नमस्कार. कशा आहात आपण? लाईक डन करा. चॅनलवर नवीन आहात सबस्क्राईब करा.
मी खूप छान आहे, मस्त आहे. मी मुंबईवरून आहे. तुम्ही कुठून आहात दादा? नवीन आहात तुम्ही चॅनलवरतीच लाईक डन करा आणि सबस्क्राईब जरूर करा. लाईक केलं बरं का? हो का? खूप खूप धन्यवाद दादा. तिथे लाईक नाही करायचं, लाईक समोर करायचं. मोबाईलवरती दोन वेळा टॅप करायचं म्हणजे समोर लाईक होतं. ओरडायला लागली की मग सांगतो. फ्रीचा खंबा. <laughs> हो का? ओरडायला लागली की मग सांगतो. फ्रीचा खंबा घेईन, इलेक्ट्रिक खंबा. बापरे, काय खरं नाही. लाईव्ह आहात, कमेंट काय करता बरं मुंबईला वहिनी साहेब? बहिणाबाई, मुंबईला मी घरीच असते दादा, हाऊसवाईफ आहे, जॉब वगैरे काही करत नाही. मला वाटतं ननंद भाऊजाई व्हिडिओ मध्ये तुम्ही येता काय? अरे वा वा, खूप छान. माझ्या चॅनलवरती दादा तुम्ही नवीन आहात, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी माऊली करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आहात, सबस्क्राईब करा. काल माझा खूप नेटवर्क इश्यू झाला होता, त्याच्यामुळे मी बंदच करून टाकलं, कंटाळाच आला. छाया किचन अँड ब्लॉग वरती मी आज मराठवाड्यातील स्पेशल रेसिपी टाकलेली आहे. आम्ही फक्त सपोर्ट सिस्टम मध्ये सामील आहोत. हो मग दादा तुमचा सपोर्ट हवाच हवा. छाया किचन अँड ब्लॉग हे सुद्धा माझे एक चॅनेल आहे. तिथे नवनवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी मी टाकते. नक्की जा तिथे आणि बघा आणि लिंक शेअर करा. मराठवाड्यातील स्पेशल स्पेशल रेसिपी असतात ते मी टाकलेले आहेत. दे इकडे ते.
अयो.
रोकडे दाजीसाठी आज काय मेनू आहे? रोकडे दाजीसाठी आज नॉर्मलच जेवण आहे. माझा थोडा नेटवर्क इश्यू झालेला आहे. हा व्हिडिओ मी अपलोड करते आणि परत एकदा लाईव्हला येते. सॉरी, माफ करा.